तर आजचा परत ट्रेंडिंगचा विषय कुठला आहे आपल्या सर्वांनाच माहिती आहे. आपला व्हिडिओ कुठला आहे तुम्हाला माहितीच आहे कुठला आहे. मुख्यमंत्र्यांच्या लाडक्या बहिणींसाठी व्हिडिओ आहे आपला आजचा सुद्धा, मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेसंदर्भामध्ये. मला बऱ्याच महिलांचे प्रश्न आलेले आहेत की त्यांना बऱ्याचशा अडचणी आहेत. जसं मी कालच्या व्हिडिओत पण सांगितलं आणि अगोदरच्या बऱ्याच व्हिडिओमध्ये पण सांगितलं की माझ्या व्हॉट्सअप ग्रुपच्या आधारावर मी हे काम करत आहे आणि तळागाळातल्या महिलांना आपण गाईड करतो ह्या योजनेवर. बऱ्याच महिलांचे मला फोन आहेत, मेसेज आहेत की ताई आम्हाला खूप प्रॉब्लेम आहेत, खूप प्रॉब्लेम आहेत. तर आपण त्यांच्या सर्वांच्या प्रश्नांची उत्तर देऊन त्यांचे प्रॉब्लेम सुद्धा सॉल्व्ह केलेले आहेत. बऱ्याच महिलांनी फॉर्म नाही भरला, त्यांना फॉर्मही भरायला लावले. तर सांगायचं तात्पर्य काय आहे की आपला व्हिडिओ हा शेवटपर्यंत पहा, कुठलाही पॉईंट मिस करू नका, कारण खूप महत्त्वाचा व्हिडिओ आहे आपला आजचा सुद्धा. आपले पहिले पण सगळे व्हिडिओ महत्त्वाचे, पण आजचा मुद्दा तर खूपच ट्रेंडिंगला आहे, तुम्हाला सर्वांनाही माहिती असणार आहे हा विषय. आणि बरेच लोक अफवा सुद्धा पसरवतायत, त्यामुळे कोणीही अफवा पसरवू नका. आणि जरी तुमच्या कानावर काही अफवा आल्या तर तुम्ही लक्ष अजिबात देऊ नका. विषय काय आहे मी पुढे सांगणारच आहे. तुमच्या अकाउंटला ज्या ज्या महिलांचा फॉर्म अप्रूव्ह झालेला आहे त्या सर्व महिलांच्या अकाउंटला पैसे येणार आहेत, त्यामुळे काहीही काळजी करू नका. जे काही असेल ते तुम्हाला गव्हर्नमेंटकडनं जी काही माहिती आहे ती सर्व दिली जाणार आहे. अफवांना बळी पडू नका कुठल्याही, आणि काही काळजी करू नका. तर विषय काय आहे आपण थोडंसं आता मुद्द्याकडे वळूया, जास्त वेळ घेत नाही तुमचा. तर मुद्दा असा आहे की बऱ्याच महिलांचे मला फोन आलेले आहेत आणि काल दोन दिवसापासून मला हे फोन येत आहेत, पण मी त्या विषयावर माहिती घेत होते. सर्व महिलां तळागाळातल्या महिलांकडनं मी हे माहिती घेतली आणि हा व्हिडिओ आता बनवलेला आहे, त्यामुळे व्हिडिओ मिस करू नका. तर विषय असा आहे की बऱ्याच महिलांचं असं म्हणणं आहे की मॅडम आमचे दोन अकाउंट आहेत, एक अकाउंट जे आहे ते आमच्या आधारला लिंक आहे, दुसरं अकाउंट आहे ते आमच्या आधारला लिंक नाहीये. एक अकाउंट जे आहे ते आमचं माहेरचं आहे आणि दुसरं अकाउंट आमच्या सासरच्या नावाचं आहे. तर बऱ्याच महिलांचं कन्फ्युजन झालेलं आहे, ज्यामुळे महिला खूप टेन्शनमध्ये आल्या आहेत. पहिलं तर मी सांगते अजिबात टेन्शन घेऊ नका, हा व्हिडिओ पूर्ण बघा आणि रिलॅक्स राहा. तर मुद्दा असा आहे की मला काही महिलांचे मेसेज आणि फोन आलेले आहेत असे की मॅडम आम्ही दिलं होतं अकाउंट, जेव्हा आम्ही फॉर्म भरला तेव्हा आम्ही वेगळ्याच अकाउंट नंबर आणि वेगळेच डिटेल्स बँकेचे तिथे दिलेले आहेत. जे महिलांना पैसे येतात त्यांच्याबद्दल बोलू. ज्यांनाही पैसे आता अकाउंटला येत आहेत ना, तर त्यांचं झालंय असं की त्यांच्या अकाउंटला पैसे जमा होत आहेत, पण विषय असा आहे की त्यांनी दिलंय अकाउंट नंबर वेगळाच आणि त्यांच्या वेगळ्याच अकाउंटला पैसे येत आहेत. वेगळ्याच म्हणजे त्यांचंच अकाउंट आहे ते, एक दोन दोन अकाउंट आहेत महिलांचे, एकाला आधार लिंक आहे आणि एकाला आधार लिंक नाहीये. तर असे मेसेज आलेले आहेत माझ्याकडे की बऱ्याच महिलांचे अकाउंट जे आहेत ते पहिले जुने म्हणजे त्यांच्या वडिलांच्या नावाचे वगैरे जे काही अकाउंट असतील त्यांचे, त्यांनी लग्नानंतर तो ॲड्रेस चेंज नाही केला, ते अकाउंट तसंच ठेवलं, जाऊ दे काय करायचं, आणि बंदही नाही केलं, तसंच ठेवलं त्यांनी. आणि आता झालंय असं की त्या अकाउंटला त्यांचा आधार लिंक आहे, त्यामुळं त्या अकाउंटला त्यांच्या पैसे गेलेले आहेत. जे अकाउंट ते वापरतच नाहीयेत, अजिबात वापरत नाही, ते वडिलांच्या नावाने आहे. आणि जे सासरचं नाव आहे आणि सासरच्या नावाने जे अकाउंट आहे त्या अकाउंटला पैसे आलेले पण नाहीत. बऱ्याच महिलांचा असाही मुद्दा आहे की त्यांचं माहेरचं अकाउंट जे आहे ते फॉर्म फॉर्मच्या स्टेटसमध्ये दिसत आहे की ते ऍक्टिव्ह आहे आणि जे सासरचं अकाउंट आहे आता त्यांनी नवीन ओपन केलंय तर ते अकाउंट त्यांना तिथे ऍक्टिव्ह दिसत नाहीये. दोन मुद्दे झाले बघा, एका अकाउंटला माहेरच्या पैसे पण आले जिथं तुमचा आधार लिंक आहे. दुसरा मुद्दा कुठला झाला की तुमचं जे माहेरचं अकाउंट आहे तेच तुमच्या फॉर्मच्या स्टेटसला ऍक्टिव्ह दिसत आहे. दोन मुद्दे झाले हे. त्यात तिसरा मुद्दा असा आला, आलेला आहे मला की मी तो मी बऱ्याच महिलांकडनं व्हिडिओ मागवले ह्याबद्दल, आता येतीलही आपल्याकडे, पण सध्या आता एक व्हिडिओ माझ्याकडे आलेला आहे, तो मी इथं सध्या माझ्याकडे जे व्हिडिओ आलेले आहेत ते मी देणारच आहे, तुम्ही तो व्हिडिओ पहा. त्यांनी दिलं होतं वेगळ्याच बँकेचं अकाउंट, पण त्यांच्या वेगळ्याच बँकेला पैसे आले.
मॅडम, मी महाराष्ट्र बँकेचे डॉक्युमेंट्स दिलेले आहेत, पण मला युनियन बँकेत पैसे आलेले आहेत.
दिलं होतं वेगळ्याच बँकेचं अकाउंट, पण त्यांच्या वेगळ्याच बँकेला पैसे आले. अकाउंट दोन्ही त्यांचेच आहेत, त्यांच्याच नावाचे आहेत. तर हे का होतंय माहितीये का? असं झालंय की तुमचं आधार कार्ड तिथं ना ट्रॅकच होत नाहीये, म्हणजे जे आधार आहे ना ते बँकेला लिंक आहे ना ते ट्रॅकिंग होत नाहीये गव्हर्नमेंटकडनं, त्यामुळे ते आता ट्रॅक करतायत तुमचं आधार कार्ड कुठल्या बँकेला लिंक आहे. तर ज्या बँकेत तुमचं आधार कार्ड लिंक आहे त्या बँकेला तुम्हाला पैसे येणार आहेत. आणि स्वतः उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांनी काल सांगितलेलं आहे की सर्व महिलांच्या अकाउंटला पैसे येणार आहेत. ज्यांचे ज्या ज्या महिला हे डोक्यातनं काढून टाका की तुमच्या अकाउंटला पैसे येणार नाहीयेत, तुमच्या सर्वांच्या अकाउंटला पैसे नाही येणार. त्यांनी हेही सांगितलंय की समजा आता या महिन्यात पैसे नाही आले काही कारणास्तव, आधार कार्ड असू द्या, बँक अकाउंट असू द्या किंवा लिंक नसू द्या, काहीही असेल तरी तुमच्या अकाउंटला जुलै, ऑगस्ट, सप्टेंबर तीन महिन्याचे पैसे तुम्हाला सप्टेंबरमध्ये येणार आहेत. त्यामुळे काळजी करू नका. कोणाला येणार आहे? ज्यांचे ज्यांचे फॉर्म अप्रूव्ह झालेत, ज्यांनाही मेसेज आलेत किंवा मेसेज नाही जरी आला ना अप्रूव्हचा, तुमचा फॉर्म मी कालही सांगितले, तुमच्या फॉर्मचं स्टेटस पहा, ज्या ठिकाणी फॉर्म भरलाय ॲपवर किंवा वेबसाईटवर, तिथं तुमच्या फॉर्मचं स्टेटस तुम्हाला तिथं तुमच्या फॉर्मचं स्टेटस तुम्हाला दिसणार आहे, बरोबर. तुमच्या फॉर्मचं स्टेटस तुम्हाला दिसलं की तुम्हाला कळेलच की तुमचा फॉर्म अप्रूव्ह आहे की रिजेक्ट आहे, बरोबर. जर तुमचा फॉर्म तिथं स्टेटसला अप्रूव्ह दाखवत असेल तर नक्कीच तुम्हाला पैसे येणार आहेत. मग तुमचे बँक कुठली पण असू द्या, पण तुमच्या नावाने जे बँकेत अकाउंट आहे त्या माहेरच्या किंवा सासरच्या कुठल्याही बँकेत तुमच्या पैसे येणार आहेत. आणि गव्हर्नमेंटचं कामही चालू आहे की तुमचं आधार कार्ड कुठं लिंक आहे ते, आणि ते आधार कार्ड लिंक करून घ्यायचंही काम करताय. तर मी सर्व महिलांना विनंती करते आहे करते आहे अफवांना बळी पडू नका आणि तुमचं आधार कार्ड जे आहे ना ते लिंक करून घ्या. आधार कार्ड लिंक करून घ्या तुमच्या सासरच्या माहेरच्या दोन्ही बँकांना. आता तुम तुमच्याकडे ऑप्शन हेच आहे सध्या तरी. काय झालंय, माहेरचं अकाउंट दाखवतंय फॉर्मच्या स्टेटसला आणि सासरचं दाखवत नाही, त्यामुळे आता तुम्ही फॉर्म भरलाय तर आता तुम्ही काहीच करू शकत नाही. तुम्ही आता एकच काम करा, तुमचं अकाउंट तिकडलंही ऍक्टिव्ह करून घ्या, इकडलं तिकडलं ऍक्टिव्ह नसेल माहेरचं तर ऍक्टिव्ह करून घ्या, आणि हे तर ऍक्टिव्ह आहे तर इकडे तुमचं आधार लिंक करून घ्या. सासरच्या अकाउंटला तुमचं आधार कार्ड लिंक करून घ्या. आधार कार्ड मी पहिल्या पण व्हिडिओमध्ये सांगितलं होतं की आधार लिंक असणं, पहिल्यापासून मी सांगते आधार लिंक अस, माझा पहिला व्हिडिओ तुम्ही जाऊन पहा, तिच्यात मी सांगितलंय की आधार लिंक करणं खूप महत्त्वाचं आहे. मला खूप महिलांचे फोन आणि मेसेज येत आहेत, फक्त महिलांना सांगते रिलॅक्स राहा, काही प्रॉब्लेम होणार नाही. तुम्ही जे अकाउंट दिलेलं आहे जरी त्या अकाउंटला पैसे नाही आले तरी तुमचं जे दुसरं अकाउंट आहे त्या अकाउंटला पैसे येणार आहेत, असं स्वतः आपल्या उपमुख्यमंत्री साहेबांनी सांगितलंय. म्हणजे उपमुख्यमंत्री फडणवीस साहेबांनी सांगितलेलं आहे की महिलांनी काही काळजी करू नका, तुमच्या अकाउंटला पैसे येणार आहेतच, त्यामुळं रिलॅक्स राहा, काही टेन्शन घेऊ नका. हा झाला पैशाचा मुद्दा. मला अजूनही पैसे येण्याला महत्व आहे. तुम्हाला कुठल्याही बँकेत, तुमच्याच नावाच्या बँकेमध्ये पैसे येणार आहेत, म्हणजे येणार आहेत. त्यांनी तसे बँकांना आदेश दिलेत, अधिकाऱ्यांना आदेश दिलेत आणि तुम्हाला सरकारकडून म्हणजे अधिकाऱ्यांकडनं कॉलही येतील. फक्त कुठल्या अफवांना बळी पडू नका, कुणालाही पर्सनल जास्त डिटेल व्यवस्थित चौकशी करूनच तुमचे डिटेल्स द्या. कारण होऊ शकते ना की बघा आता जर अधिकाऱ्यांचे फोन येतात ते समोरचा व्यक्ती खरंच अधिकारी आहे का नाही हे माहित नाही आपल्याला, त्यामुळं थोडंसं म्हणजे थोडंसं तुम्ही विचार करा आणि सर्व काही हे करा, त्यामुळे काही प्रॉब्लेम होणार नाहीये तुम्हाला. आणि दुसरा विषय ह्याच्यामध्ये असा आहे की मला बऱ्याच महिलांचे असेही मेसेज आणि फोन आले, ताई आम्हाला मेसेज आलाच नाही, आम्हाला अप्रूव्हचा मेसेज आला नाही, कसलाच मेसेज आला नाही, पण आमच्या अकाउंटला डायरेक्ट पैसे जमा झालेत. म्हणजे काय याचा अर्थ काय, तुमचे जे भाऊ बसलेले आहेत त्रिमूर्ती भाऊ तिथं, बरोबर, मुख्यमंत्री शिंदे साहेब, उपमुख्यमंत्री फडणवीस साहेब आणि उपमुख्यमंत्री अजितदादा पवार, हे तीन जे त्रिमूर्ती बसलेले आहेत ना, तर त्या तुमच्या त्रिमूर्ती भावांना आपल्या लाडक्या बहिणींना काहीही करून या योजनेचा लाभ द्यायचा आहे. त्यामुळे बघा आता तुम्हाला कुठलाही मेसेज येत नाही, काही येत नाही, तरी तुमच्या अकाउंटला पैसे आलेले आहेत. तसाच विषय असा इथं आहे की बघा तुमचं अकाउंट कुठलंही असू द्या, दोन्हीपैकी एक, सासरचं किंवा माहेरचं, अगोदरचं किंवा स्वतः आत्ताचं, त्या कुठल्याही एका अकाउंटला तुमच्या पैसे येणार आहेत. त्यामुळं काळजी करू नका. बऱ्याच महिलांचे असे मेसेज फोन आहेत, बरेच आता लोक आपल्याला महिला अजून देत आहेत माहिती. जसं जसं माझ्याकडे माहिती येईल तसं तसं मी व्हिडिओ शेअर करणारच आहे तुमच्याशी. तर नक्कीच या व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा. खूप महिलांच्या मनामध्ये असं गैरसमज निर्माण झालाय की आमच्या अकाउंटला पैसे येणार नाहीत का, आता आम्ही काय करायचं काय करायचं. मला संपूर्ण महाराष्ट्रामधून कोल्हापूर, सांगली, सातारा, बऱ्याच नाशिक, बऱ्याच ठिकाणावरनं मला महिलांचे कॉल आणि मेसेज आहेत की ताई काय करायचं काय करायचं. मी आता एवढंच सांगते, काही नका करू, कुठल्याही परिस्थितीमध्ये तुम्हाला पैसे येणार आहेत. आणि त्याच्याही पुढे जाऊन सांगते, जर समजा काही कारणास्तव असं झालं की तुम्ही तुमचा फॉर्म अप्रूव्ह झालाय पण तुम्हाला पैसे नाही आलेत, तर त्याच्यावर सुद्धा आपण व्हिडिओ बनवूया, पण ते आत्ता नाही, ते नेक्स्ट टाइम जेव्हा अगदी येणारच नाही, तुम्हाला असं कळलं की आता आलेच नाही, तेव्हा आपण व्हिडिओ बनवणार आहोत. त्यामुळं आपल्या चॅनलवरती नक्की कमेंट करा, कोणाकोणाला कुठल्या कुठल्या अकाउंटला पैसे आले, कुठल्या म्हणजे तुमचं अकाउंट तुम्ही वेगळं दिलं होतं पण आता तुमच्या वेगळ्या अकाउंटला पैसे आले, कुणाला मेसेज आला नाही पण पैसे आले, बरोबर? किंवा स्टेटस तुमचं फॉर्मचं काय दिसतंय, तुम्ही काय दिलं होतं बँकेचे डॉक्युमेंट्स आणि आता स्टेटस काय दिसतंय, त्याच्यावरही कमेंट नक्की करा. कमेंट खूप महत्त्वाच्या असतात, कारण का माहिती आहे का बघा, ही जी माहिती आहे ही मी तुम्हाला देते, जे मला फोन येत आहेत, जे मला प्रश्न विचारतायत, माझी माहिती अगदी खरी आहे. ज्या महिला मला विचारतायत प्रश्न आणि त्यांच्या प्रश्नांची उत्तरं मी ग्रुपवर पण देते, फोनवर पण देते, मेसेजवर पण देते आणि कॉलवर पण देते आणि व्हिडिओच्या माध्यमातून देते. आता व्हिडिओच्या माध्यमातून का देते तर मी तळागाळापर्यंत जास्त प्रत्येक व्यक्तीपर्यंत महाराष्ट्रात मी पोहोचू शकत नाही म्हणून व्हिडिओ बनवतेय. तर हा व्हिडिओ आपला जास्तीत जास्त शेअर करा, काही काळजी करू नका. काही करून आपल्या ह्या महायुती सरकारला आपल्या बहिणी, आपल्या लाडक्या बहिणींना या योजनेचा लाभ द्यायचा आहे, ते देणारच आहे. तुम्ही काहीच काळजी करू नका, कुठल्याही अफवांना बळी पडू नका. तर नक्कीच आपल्या हे घेणारं सरकार नाही, हे देणारं सरकार आहे, आपल्या सर्व महिला भगिनींना देणारं सरकार आहे. आणि अजून एक मी मुद्दा या ठिकाणी माझ्यातर्फे मांडणारच आहे की बघा, तुम्हाला जे तीन हजार येणार आहेत ना ते पैसे, हे बघा कसं असतं ना, महिलांकडे किती जरी पैसे आले ना तर आपल्याला माहिती आहे, मी पण एक महिला आहे, त्यामुळे मी पैसे माझ्यासाठी खर्चणार नाही, आपल्या घरासाठी, मुलासाठी, परिवारासाठीच खर्चणार आहे. पण मी सांगू का, हे तुमच्या लाडक्या भावाने आपल्या लाडक्या बहिणीला दिलेली ही एक ओवाळणी आहे रक्षाबंधनची असं समजा, आणि ते पैसे तुम्ही स्वतःसाठी वापरा. आपल्या नवऱ्यांच्या हातात पैसे द्यायचे नाहीत, कारण ह्याच्यावर तुमचा हक्क आहे, बरोबर ना? हे मी माझून सांगते तुम्हाला, कारण मला माहिती आहे असं होऊ शकतं की तुझ्या आता लगेच नवरे म्हणतील तुझ्याकडे तीन हजार आले ना, मग जा ते काम करून घे, मग जा हे करून घे, किंवा असं. अजिबात नवऱ्यांना पैसे द्यायचे नाही, तुमच्या हक्काचे पैसे आहेत ते तुम्ही स्वतः वापरायचे ते पैसे, बरोबर? चला तर मग परत याच विषयावर दुसरा व्हिडिओ घेऊन याच व्हिडिओवर आपल्याला कमेंट येणार आहे, नंतर याच कमेंटवर त्या व्हिडिओ आपण दुसरा व्हिडिओ बनवणार आहोत याच योजनेवरती. चला तर मग परत भेटूया. आपल्या चॅनलला नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.